झोपली?
कोण नाही.
नाही पाहू. चाललंय गावात. आम्ही चाललोय गाईज कोकणामध्ये आणि इथे बघा आम्ही ट्रेनमध्ये आलोय आणि मिस्टर माझे बेड वगैरे बनवत आहेत. आमचा ही two tier A C book केलेलं होतं आम्ही आणि चला आता मस्त कोकणात जाऊया. तुम्हाला छान छान कोकणातले व्हिडिओ तर मिळतीलच, पण आता हा आमचा ट्रॅव्हलिंगचा व्हिडिओसुद्धा बघा. Good morning friends. गुड्डी तू बोल गुड मॉर्निंग, पण तू दिसतच नाहीये.
Good morning. Good morning.
ये गुड मॉर्निंग गुड्डी. सो इथे मॉर्निंग टाईम झालेला आहे आणि सकाळ सकाळ आम्ही लवकर उठलेलो होतो. रात्रीची आमची पावणे एकची ट्रे ट्रेन होती, त्याच्यामुळे मी काही रात्री शूट नाही करू शकली. गपचूप आम्ही झोपून गेलो होतो आणि आता झालेली आहे सकाळ.
गुड्डी झोपली तू परत? झोप आली आहे? नाही? मग उठ, बाहेर बघ जरा, गाडी थांबली आहे. बघ बाहेर कसं मस्त दिसतंय सकाळी छान एकदम.
इथून पण दिसत.
आले तिथून कसं दिसतं तुला? मग तुझ्या सीटवर जा ना, तू माझ्या सीटवर का आली आहेस?
असं.
अरे असंच, असं अलाउड नसतं, असं अलाउड नसतं.
पण पण पप्पांनी मला इथे पाठवलंय.
अच्छा, पप्पाने तुला पाठवलं. मग आता इथेच थांबते खरं?
हम्म. हम्म.
कुठे चाललीयस?
मी कणक
अ?
कणकवलीला
कणकवलीला कशासाठी?
गावाला जायला.
<laughs> आणि स्कूल? काय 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 तोंड टाकव इकडे.
सुट्टी.
स्कूलला सुट्टी ना? आता हा व्हिडिओ पाठवतो टीचरला. <laughs> मग टीचरला सांगते, टीचर ही बघा गावी जाते स्कूल सोडून. <laughs> उठ लवकर. सो मी चाललोय गावी आणि गुड्डी बघा, गुड्डी ए गुड्डी <laughs> बघ इकडे लवकर. गुड्डीला मी सांगितलं तर व्हिडिओ केला तुझ्या टीचरला पाठवते. गुड्डी घाबरली <laughs> आणि खरंच पाठवणार आहे मी आता.
आ!
<laughs> मग गुड्डीने स्कूलला सुट्टी केलेली आहे हे ना?
सो चला, आमच्या गावी गणेश जयंती आहे म्हणून चाललो आहे आम्ही. सो तुम्हाला गणेश जयंतीचे पण ब्लॉग्स बघायला भेटतील माझ्या चॅनलवरती. सो स्टेट गाडी थांबलेली आहे आता कुठेतरी मध्येच, स्टेशन तर नाही आहे हे, बट मध्येच कुठेतरी थांबली आहे गाडी. आणि टू टायर ए सीने आम्ही फर्स्ट टाइम ट्रॅव्हल करतोय. चला, निघाली गाडी, पाच मिनटं थांबली होती. तर कुठून निघालो आपण कुठून? कुर्ला स्टेशनवरून ना? हम्म. कुर्लावरून निघालो. रात्री पावणे एकची गाडी आहे ही. आणि आता आम्ही नऊ वाजेपर्यंत पोचणार कुठे? कणकवली. Yes, Kankavli guys.
Mummy, पण आता काय ह्याच्या
हा आहे मॉर्निंग व्ह्यू, किती सुंदर छान ना. जर ओपन असते विंडो तर दिसलं असतं, पण ए सी असल्यामुळे विंडो ओपन नाही आहे, त्याच्यामुळे क्लिअर दिसत नाही. इकडे गुड्डी झोपण्याचा प्रयत्न करते, तिला झोप तर येत नाहीये पण झोपतीये, है ना गुड्डू? रात्री झोपली ती चांगली. आत्ता वाजत आलेले सकाळचे आठ, आठला पाच मिनिटं कमी आहेत. हे काय सकाळीच काय चाललंय? <laughs> सकाळी सकाळी चष्मा लावून झोपते. हा बाबू, ही कुठली स्टाईल आहे? ये बाबूराव का स्टाईल आहे, है ना? मग एम सी स्टॅन. अरे बाबा काय. और क्या बोल रहे हो मैडम?
कुछ नहीं.
क्यों, कुछ तो बोलो. सो फ्रेंड्स, आडवली स्टेशन गेलेलं आहे. आम्ही चाललेलो आहोत गावी म्हणजेच कणकवलीला. आणि गणेश जयंती आहे तेरा तारीखला, जसं तुम्हाला माहितीच असेल, तेरा तारीखला माघी गणेश जयंती आहे, जी आमच्या सासरी खूप मोठी साजरी केली जाते. तर गणेश जयंतीसाठी स्पेशली आम्ही चाललेलो आहोत आज गावी. रात्री आम्ही ट्रेन पकडली कुर्लावरून. रात्री मला शूट करता नाही आलं कारण खूप लेट ट्रेन होती आणि खूप जास्त सामान होतं आमच्या हातामध्ये, कारण क्रिकेटच्या मॅचेस असतात आणि त्याच्या ज्या ट्रॉफ्या वगैरे आहेत त्या सगळ्या आम्ही घेऊन चाललेलो आहोत आता. तर तुम्हाला मी दाखवेन व्हिडिओमध्ये किती सामान आहे जेव्हा आम्ही उतरू तेव्हा. सो त्याच्यामुळे मला रात्री नाही व्हिडिओ बनवता आला. म्हटलं चला थोडासा सकाळी तरी आपण शूट करूया.
तर टू टायर ए सीने आम्ही फर्स्ट टाइम ट्रॅव्हल करतोय. आम्ही कधी पण जेव्हा गावी जातो तर आम्ही three tier A C book करतो. सो आज फर्स्ट टाइम असं झालं की आम्हाला थ्री टायरमध्ये बुकच म्हणजे सीटच नाही मिळाली. ऑलरेडी सगळं फुल होतं बुकिंग. सो आम्ही मग म्हटलं चला टू टायर ए सीने पण आपण ट्रॅव्हल करून बघूयात. तर काही नाही, सेमच आहे, फक्त म्हणजे समोरच्या साईडला तीन तीन सीट्स असतात तर तिथे दोन दोन सीट आहेत. पण एक गोष्ट आहे की तुम्हाला प्रत्येकी सीट्सच्या बाजूला असे हे कर्टन्स भेटतात लावून. सो आपण आपल्या इथे मस्त. सो ही गोष्ट मला आवडली. बोगदा आलेला आहे, बोगदा काहीच दिसत नाहीये. इथे गुड्डी नाही नाही म्हणून झोपली फायनली. हे मला गुड्डीने लावलंय. क्यूट.
एक घंटा दो नौकरी का तो उसमें क्या तभी तो अभी कॉलेज में था, यंग था, कोई।
व्हिडिओ करत राहील. मग अरे रे, तो व्हिडिओ करत बस.
ट्रॉफी आहेत ना, ट्रॉफी आहेत.
हे घे, हे घे, पकड तुझी बॅग, ही तुझी बॅग. झालं एवढंच आहे.
किती सामान तुझे हे.
हे
काउंट कर, काउंट कर.
ते दोन मी आणले, ते दोन तू घेतले. हा.
ला पोचलेलो आहोत आम्ही. सकाळ सकाळ वाजलेत आता नऊ, सव्वा नऊ वाजलेत. लेट झाली ना गाडी, एक तास गाडी लेट. माय गॉड. ये आमची कणकवली. चलो, my video is back. हा ये सामान आपलं.
अजून आणतो ना, घे. हे बघ, पकड, हे पकड.
हा पकडलंय, जा. घेतलं सगळं. एक माझ्या पाठीला लावली आहे.
ह्या तू घेतली ना?
हो, मी हे दोन घेतलेल्या ना.
चल,
चला, सामान पण सगळं आलं आणि कणकवलीला पण आम्ही आलेलो आहोत. चलो गुड्डू, बाय बाय, घरी चल.
ते घे.
चल.
आले का तो? पोचलेलो आहोत आम्ही कणकवली स्टेशनला. स्टेशनच्या बाहेर येऊन रिक्षाची वाट बघतोय आमच्या.
जाणवली का? ठीक आहे, ठीक आहे.
ये जाणवली तर चला.
सो ऑटोवाले दादा येईपर्यंत खूप वेळ लागणार होता आणि म्हणून मी खुश झाली. चला म्हणलं माझा फेवरेट कटवडापाव खाऊया, कारण गावी आली की मी कटवडापाव खाल्ल्याशिवाय तर रिटर्न मुंबईला येतच नाही. एक किंवा दोन वेळा तर मी नक्कीच कटवडापाव खाते. सो इथे आम्ही कटवडापाव खाल्ला आणि त्या तोपर्यंत आमचे हे रिक्षावाले दादा पण आले. सो सगळं सामान वगैरे रिक्षामध्ये आम्ही व्यवस्थित ठेवून घेतलं आणि नंतर आम्ही मस्त रिक्षा.
सो फ्रेंड, आमची ऑटो सुद्धा आलेली आहे. आम्ही पोहोचलोय आता कणकवली स्टेशनला उतरलोय आणि ऑटो तर पहिलीच आमची बुक केलेली असते नेहमीसारखी. तर ते ऑटोवाले दादा पण आलेले आहेत आणि आता आम्ही ऑटोमध्ये बसलो. इकडे आमचं आहे सामान, दिसतंय का तुम्हाला पाठीमागे? अरे किधर आहे ये देखो. तर खूप सारं सामान आहे आणि हे आहोत आम्ही तिघं. गुड्डी गुड मॉर्निंग तर बोल सगळ्यांना.
Good morning.
गुड्डी मस्त वडापाव खाऊन आली आहे, पण तिला आवडला नाही ना बाबू, कारण असं वाटलं आम्हाला की मे बी पाव कालचे होते. सो आम्ही टाकलं आणि आम्ही तसे चाललोय. सो चला आता घरी पोचल्यावरती भेटूया पुन्हा.
सो फायनली आम्ही घरी पोचलेलो आहोत आणि नंतर आम्ही मस्त फ्रेश वगैरे होऊन थोडंफार खाऊन थोडा आराम केला आणि त्यानंतर बघा इथे आमची कामं चालू झालेली आहेत, कारण गणेश जयंती आहे तर कामं करणं गरजेचं आहे. तर इथे तुम्हाला दिसत असेल या काकी आमच्या आमचं अंगण सारवून देत आहेत. तर मस्त मी अंगणाचा व्हिडिओ पण टाकला होता, जो तुम्ही सगळ्यांनी खूप छान रिस्पॉन्स दिला, त्याच्यासाठी thank you. असाच रिस्पॉन्स याच्या पुढच्यासुद्धा सगळ्या व्हिडिओजना द्या आणि हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you for watching guys.